नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पात्र S S C G D दोन हजार पंचवीस चॅनलवरती भैया मी या रिलेटेड बरेचसे दिवस झाले व्हिडिओ अपलोड केला नव्हता. कारण हे पण होतं की काही तसं अपलोड करायसारखं काही कारण नव्हतं, कारण की मी आधीच सांगून ठेवलं होतं तुम्हाला की याच्यानंतर सीधा आपण मेडिकलच्या वेळेस डायरेक्ट व्हिडिओ टाकणार आहे. कारण की मधला टाईम हाच असते की तुमचं मेडिकल म्हणजे टाकासारखं काही राहतच नाही ना. ठीक आहे, तुमचं आता मेडिकल राहणार आहे आणि हा जो टाईम आहे तुमचा ह्या टाईममध्ये तेच होणार आहे, तुमचं नोटीस पे नोटीस येणार आहे, समजू शकतो मी, साहजिक गोष्ट आहे ती. आमच्या टाईमच्या वेळेस पण तेच होतं, आता पण तेच चालणार आहे. म्हणजे विषय असा असते, जशी जशी तुमचं मेडिकलचा रिझल्टची तारीख जवळ येत असते तसं तसं असे नोटीस व्हायरल होत असतात. ठीक आहे, नोटीसवर विश्वास ठेवणं ना ठेवणं हे आपली स्वतःची पर्सनल चॉईस असते. ठीक आहे, आजचा व्हिडिओ असणार आहे आपला की मेडिकल आपलं कधीपर्यंत, ही जी मी लिहिलं मेडिकलची डेट आली. आता बरेच दोन तीन व्हिडिओ पाहिले मी आपलं टेलिग्राम चॅनलवर बी मुलं पाठवते, सर हे नोटीस काय आहे काय नाही काय विषय आहे. ठीक आहे, त्याबद्दल व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहे. आणि तुमचं जर हे नो नोटीस फेक असेल तर आमचं कधीपर्यंत रिझल्ट येणार आहे, रिझल्ट कधी येणार आहे, पहिला तुमचा रिझल्ट येईल, त्याच्यानंतर तुमचं मेडिकलसाठी एक डेट देतील आणि तेव्हा तुमचं मेडिकल राहणार आहे. मेडिकलसोबत डॉक्युमेंट, मेडिकल आणि तुमचं री मेडिकल. ठीक आहे, आता याच्यानंतर तुमच्या सगळ्या पुढच्या गोष्टी कशा असणार आहे, एक प्रोसेस, जनरल प्रोसेसचा तुम्हाला एक आयडिया देतो मी, डायरेक्शन देतो. ह्या तारखेपर्यंत जवळपास तुमच्या सगळ्या गोष्टी होणार आहे, तुमच्या ज्या ज्या स्टेप असतील पुढच्या बाकीच्या अजून तशा. ठीक आहे, आणि तुमचं फायनल जॉईनिंग कधीपर्यंत येणार आहे. ठीक आहे, तुमचे जे पण डाऊट असतील सगळे भैया क्लिअर होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा व्यवस्थित आणि चॅनलला भैया जे नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता जो मोसम चालू आहे तो याचाच चालू आहे की नोटीस पे नोटीस तुमचं येणार आहे, तर त्या नोटीसवर जास्त तुम्ही काही नोटीस पाहून काही जास्त लोड घेऊ नका. विषय हा आहे की नोटीस पाहून तुम्हाला भेटणार काय, कारण की आता तुमच्या हातात काहीच नाही ना. तुमचं पेपर झालं आहे, रनिंग झाली, सगळ्या गोष्टी, आता फक्त उरेल मेडिकल. मेडिकल कधी होईल नाही होणार याचं टेन्शन घेऊन आपला टाईम बराबर करून पहिली गोष्ट म्हणजे फायदा आहेच नाही. जे हुशार पोर असन, जे समजदार असन त्याला माहिती हे गोष्टी अशा चालणार आहे, त्याच्यामुळे जास्त लोड घ्यायचा नाही या गोष्टीचा. मेडिकल आज रिझल्ट आज येईन उद्या येईन, फक्त बघ एक अंदाज असला पाहिजे, एक आपल्याला डायरेक्शन असली पाहिजे की बा इत इथपर्यंत मेडिकलचा रिझल्ट येऊ शकते आणि ह्या तारखेपर्यंत मेडिकल असू शकते. सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की ज्याला काहीतरी मेडिकलमध्ये प्रॉब्लेम प्रॉब्लेम वाटत असेल तर त्यांनी रिम एक तर रिमेडिकल करू शकता तुम्ही, आणि जर नसेल काही तसं कोणाला वाटत असेल की बॉस आपली बॉडी फिट आहे, काही विषय नाही तसा, तर तसं बी केलं तर काही टेन्शन नाही एवढं काय. म्हणजे असं <clears throat> body सहसा सगळ्यांची नॉर्मल असतेच आणि फक्त ज्याला काही वाटतं एक्स्ट्रा आपलं असं असं काही प्रॉब्लेम आहे, ज्याला असते त्याला स्वतः माहीतच असते की आपलं हे जरा म्हणजे सरळ सरळ ते जे आपलं नॉर्मल जी बॉडी असते दुसऱ्याची त्याच्यापेक्षा आपलं काहीतरी अलग आहे, म्हणजे ते पॉईंट मेडिकल पॉईंटमध्ये क्लिअर काउंट केलं जाते. त्यासाठी तुम्ही आतापासूनच तुमचं हेच काम आहे की ज काही समजा शरीरामध्ये आपला काही डिफेक्ट असेल, हे हे त्या ज्या गोष्टी असेल त्याचा इलाज करा, डॉक्टरकडे जा, असं असं गोष्टी म्हणून आमचा हा पॉईंट आहे, आमचं मेडिकल आहे आणि मी काय करू शकतो, तुम्हाला जे करता येईल ते करून घ्या. ठीक आहे. आता सगळ्यात पहिलं जे नोटीस आहे ते नोटीस आपण एकदा पाहू, नोटीस काय होतं. ठीक आहे, नोटीसमध्ये मी वाचून दाखवू सगळ्यात पहिलं, मग नंतर पाहू आपण हे रिअल आहे फेक आहे काय गोष्टी सगळ्या. ठीक आहे, तर recruitment of constable G D दोन हजार पंचवीस C A P F S S F N C B Assam Rifle regarding con conduct of D V D M E and re R M E result result of P T P H T will be declared by S S C within a couple couple of day conducting D V M E. म्हणजे याचं म्हणणं आहे की result P E T P H टीचा जो रिझल्ट आहे तो कपल ऑफ डे म्हणजे लवकरच येणार आहे. कशासाठी? For conducting D V D M E आणि आर एम ई. तो रिझल्ट कशासाठी येणार तुमचा? तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट आणि री मेडिकल टेस्ट यासाठी तुमचा रिझल्ट लवकरच येणार आहे. In order to conduct D V D M E R M E and shortlisted candidate साठ D V oblique D M E and R M E centre, म्हणजे तुमचे साठ सेंटर ऑल इंडियामध्ये जवळपास आम्ही तयार केलेले आहेत आणि have been identified at म्हणजे have been identified शंभर ते दीडशे कॅन्डिडेट पर डे तुमचा सेंटरवर तुमचे मेडिकल चालणार आहेत. Can be held tentatively, कधीपासून म्हणजे टेंटेटिव्हली बा कधी घेणार आहे तुमचं medical? First week of November, म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या तार पहिल्या वीकमध्ये तुमचं मेडिकल हे घेण्याच्या तयारीत आहे. असं असं मेडिकलमध्ये म्हणजे मेडिक या याच्यात सरळ सरळ सांगायचं झालं जे की पॉईंट आहे the detail of sixty R M E. मी तसं पहिलं वाचलंच नव्हते, मी फक्त याच्यातल्या दोन तीन गोष्टी पाहिल्या की साठ पोर हे करणार आहे आणि याच्या खाली तसं आहे नाही काही तसं जर इम्पॉर्टंट सांगायचं झालं तर. ठीक आहे, ह्या रे हिच्यात सरळ सरळ हेच लिहिले की बा तुमचं P E T P H टीचा रिझल्ट लवकरच येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. आणि त्याच्यानंतर लगेच काही दिवसामध्ये तुमचं D V D M E आणि आर एम ईची प्रक्रिया सुरू होणार आहे. प्रत्येक सेंटरवरती साठ म्हणजे प्रत्येक सेंटरवरती शंभर ते दीडशे मुलं बोलवण्यात येणार आहे आणि लगभग साठ डी एम ईचे सेंटर ऑल इंडियामध्ये राहणार आहे. तुमचं मेडिकल नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये सुरू होणार आहे आणि याची तयारी बा तुम्ही सगळे करून घ्या. जे रिगार्डिंग तुमचं मेडिकल करणार आहेत म्हणा, जे जे बी तुमचं काय C R P F I T B P G ज्या ज्या पण कॅम्पमध्ये तुमचं मेडिकल असेल हे त्याच्यासाठी नोटीस आहे की बा तुम्ही आम्ही मेडिकल करणार नोव्हेंबरपर्यंत, तर तुम्ही तुमच्या तयारी ठेवून घ्या, म्हणजे तुम्ही तुमच्या तयारीत राहा.
तर तिथलचे लोकल पोलीसले त्यानं निर्देश दिले, तिथलचं सगळ्या गोष्टी म्हणजे कोणाकोणावर जिम्मेदारी याची, असं ते नोटीस ह्या रिलेटेड होतं. आता सगळ्यात मेन गोष्ट खरं आहे का नाही, पहिली गोष्ट म्हणजे आता व्ह्यूसाठी यूट्यूबर काय काय करू शकतील हे आपल्याला माहीतच आहे. तुम्ही बरेचसे पाहिले, आपल्या पोलीस भरतीमध्ये तसंच झालं, तसं झालं होतं. ते कोणी व्ह्यूसाठी किती काही करण काही सांगता येत नाही, पण विषय काय याच्यात जरा मिळत्या जुळत्या गोष्टी सांगेल. काही काही नोटीस मान्य आहे, काही काही नोटीस खरे बी असतात. खरे कसे असतात, नोटीसचा विषय काय असते, हा हा लीक व्हायचा विषय काय असते डिपार्टमेंटचा, की जे डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट डायरेक्ट असं फोन लावून नाही बोलत आहेत की डायरेक्ट घेतला आणि डायरेक्ट साहेबाला फोन लावला, भाऊ असा असा विषय, असं असं करणे, तसा विषय नसते. फौजचं कायदे कानून असे असतात की प्रत्येक गोष्ट लेटरवर असते, लेटर टू लेटर, भले ते लेटरवर ते पाहणार बी नाही, पण ते एक प्रक्रिया असते, एक प्रोसेस असते की हे लेटर देणं पडते. तर ते द्यायच्या आधी काय होतं, ते शंभर जणांच्या हातातून जाते क्लर्कच्या, तर ते तिथूनच लीक होत असते. त्याला हा एक सगळ्यात मेन तिथलचा लूप होल असते, तिथून ते लीक होत असते. त्याच्यामुळे हे बरेचसे काय म्हणता येईल त्याला, बरेचसे जे असे नोटीस असतात असे ह्या हे बरेचसे खरे असतात आणि काही काही खोटे असतात. आता हे खरं आहे का नाही खोटं हे आपल्याला काही माहीत नाही, पण आपण <clears throat> याच्यात खरं आहे का खोटं आहे का माहीत नाही, पण याच्यातलं दोन तीन गोष्टी मला काहून हे वाटलं की त्यानं जे सांगितले की नोव्हेंबरपर्यंत तुमचं फर्स्ट वीकमध्ये मेडिकल होऊ शकते. ठीक आहे, आता हे नोटीस ठेवा साईडला. सगळ्यात मेन काम तुमचं नोटीस बिटीसवर काही भरोसा ठेवू नका. आणि परत हे बी आलं होतं की सी I S एफचं ट्रेनिंग सेंटरचं कॅलेंडर रिलीज करत असते दरवर्षी, कारण की तुमचं ट्रेनिंग दरवर्षीचं फोर्सचं कॅलेंडर निघत असते की दोन हजार सव्वीसमध्ये आम्ही कोणाकोणाच्या ॲक्टिव्हिटी घेणार आहे, त्याच्यासाठी ते पूर्ण त्यांची तयारी करून ठेवतात पुढच्या वर्षाच्या आधीच. तर याच्यात त्यांना सांगितलं होतं की जे बेसिक कोर्स होणार आहे सी I S एफमध्ये जे सिलेक्ट होऊन कॅन्डिडेट येतील त्याचं आम्ही ट्रेनिंग घेणार आहे सत्तेचाळीस वीकचं. ते कधी होणार आहे याने तारीख सांगितली होती बाकायदा बारा एक, म्हणजे बारा जानेवारीपासून तुमचं ट्रेनिंग तिथं चालू होणार होतं. हे आता हे दोन नोटीस झाले. ठीक आहे, आता याचा निष्कर्ष असा आहे, नोटीस सगळं साईडला ठेवा. एक जर जनरल आपण एक माझ्या एक्सपिरियन्सच्या बेसवर जर मी सांगायचं म्हटलं तुम्हाला, तुमचं मेडिकल तुमचा रिझल्ट कधीपर्यंत येऊ शकते, विषय असा आहे तुमच्या दिवाळीच्या आधी जास्त चान्सेस, मी आधी पण वाटत बी होतं मला आणि मी तुम्हाला सांगितलं बी होतं की दिवाळीच्या आधी ऑक्टोबरच्या मिडमध्ये ते एनी how तुमचा रिझल्ट लावतील. पण आता लगभग आजची किती तारीख झाली, अकरा तारीख आजची झाली आणि अजून काही जास्त संकेत दिसून राहिले रिझल्टचे. ठीक आहे, ते रिझल्ट माझ्या तरी अंदाजाने ते दिवाळीच्या आधी लावतील, कारण की दिवाळीत दोन चार दिवस जरा एस एस सीचं जे ऑफिस असते त्याला सुट्टी असते.
आता तुमचा रिझल्ट एस एस सीकडे सध्या का सी आर पी एफकडे ते माहीत नाही, पण ते कोणतं बी डिपार्टमेंट असू द्या, दिवाळीच्यामुळे जरा सुट्टी असू शकते त्याला. बहुतेक तुमचं डॉक्युमेंट्स आणि ते सगळ्या गोष्टी एस एस सीकडेच असते. एस एस सी तुमचं लावणार आहे ना पुढचं, तर ते त्याला सुट्टी असू शकते. त्याच्यामुळे तुमच्या ते दिवाळीच्या आधीच एनी how तुमचा रिझल्ट लावूनच देतील. म्हणजे तुम्ही रिझल्टसाठी तयारीत राहा. तुम्हाला सांगितलं मी ना कोणाकोणाला काय काय तयारी करणे ते, ज्याचा असेल प्रॉब्लेम ते करून घ्या. आणि बाकीच्याला बाकीच्याला काही वेट करून आहेच नाही ना दुसरं काही, फक्त वेटच करणे जो जोपर्यंत तुमचं मेडिकलची तारीख येत नाही. सगळ्यात आधी तुमचं येणार आहे रिझल्ट. रिझल्ट कधीपर्यंत पाहायला भेटणार आहे आपला? चार पाच दिवस म्हणा, नाहीतर ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत एनी how तुमचा शंभर टक्के रिझल्ट येणार आहे भैया. ठीक आहे, तुमचा रिझल्ट आला. आणि अजून हा एक गोष्ट अजून ही पण क्लिअर झाली की तुमचं रिझल्टमध्ये तुमचा मेडिकलसाठी प परत कट ऑफ लागणार आहे का नाही, कारण की एस एस सी म्हणा का कुठंच अजून काय असं ऑफिशियली नाही आहे की तुमचं मेडिकलसाठी परत कट ऑफ लागणार आहे. हे आपण मी म्हणा की सर्व जे यूट्यूबर ते मागच्या इयर वर्षीच्या प्रोसेसच्या बेसवर सांगते की तुमचं मेडिकलसाठी एक परत कट ऑफ लागणार आहे, परंतु तसं पाहिलं तर अजून कुठं काहीच नोटीस नाही आहे ना त्यांना काही सांगेल तसं. चान्सेस चान्सेस कमीच आहे तसे की तुमचं लागणार नाही नो हे मेडिकलसाठी मेरिट. तुमचं मेडिकलसाठी डेफिनेटली लागू शकते मेरिट. मी सांगितलं होतं काहून लागू शकते मागच्या व्हिडिओमध्ये, पण सांगायचं झालं की एस एस सीकडून अजून तसं काही सांगण्यात आलेलं नाही आपल्याला. ठीक आहे, बरं ते असो. तर तुमचं मी ना रिझल्टची तारीख सांगितली की तुमचं ऑक्टोबरमध्ये एनी how ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत तुमचा रिझल्ट येईल. त्यानंतर पकडा दहा ते पंधरा नाही तर मॅक्स टू मॅक्स वीस दिवस त्याच्या अंदरच तुमचं मेडिकल सुरू होणार आहे. तुमचं मेडिकल सुरू होऊन नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक त्या नोटीसमध्ये सांगितलं होतं त्याचप्रमाणे नोव्हेंबरचा पंधरा तारीखपर्यंत एनी how तुमचं मेडिकल सुरू होणार आहे. सात आठ दहा दिवस तुमचं मेडिकल चालन. त्याच्यानंतर मेडिकलसोबत तुमचं डॉक्युमेंट, मेडिकल आणि रिमेडिकल सगळ्या गोष्टी तिथंच खतम होतील. नोव्हेंबरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि डिसेंबरमध्ये तुमचं जॉईनिंग लेटर डिसेंबरच्या मधापर्यंत तुमचं एनी how हातात जॉईनिंग लेटर राहील आणि जॉईनिंग लेटरनंतर वीस दिवसानंतर तुम्हाला ट्रेनिंगले बोलवण्यात येईल. ही तुमची जनरल प्रोसेस असणार आहे पुढची. ठीक आहे, तर याच्यानंतर तुम्हाला काही जे डाऊट असेल भैया आपलं टेलिग्राम चॅनल आहे, नाहीतर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्समध्ये बी तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, I think तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. म्हणणं एकच आहे मग की हे असे नोटीस बिटीस येतच राहतात, जास्त लोड घेऊ नका. तुमचं जे चालू आहे चालू द्या, जास्त ताण घ्यायचं काम नाही. फक्त ताण कोणाला घ्यायचं ते सांगितलं म्हणजे मेडिकलचा ज्याचा पॉईंट बिन असेल त्याने जरा लक्ष द्या. बाकीचे पोरं समजू शकतो मी, क्युरियासिटी असते त्या गोष्टी असतात, पण एवढं बी ताण घेऊ नका तुम्ही. जसं जे टेलिग्रामवर पाहूच राहिलो मी की सगळे पोरं रोजचं तेच चालू की आज रिझल्ट येईन उद्या येईल, एवढं काही ताणबिन घेऊ नका. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत भैया जय हिंद, जय महाराष्ट्र.